सर्वांना हरिओम. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. नवविधा भक्तीमधील पहिल्या दोन भक्तीचं चिंतन केल्यानंतर, त्यांचा थोडक्यात अभ्यास केल्यानंतर आज आपण भक्तीचा तिसरा प्रकार स्मरण भक्ती याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. नऊ प्रकारच्या भक्तीमध्ये ही स्मरण भक्ती अतिशय उच्च कोटीची आहे, कारण नामस्मरणाचे महात्म्य फार आहे. देवाचे स्मरण, भगवंताचे स्मरण कधी करावे असा बऱ्याचदा प्रश्न पडतो. तर देवाचे स्मरण तिन्ही त्रिकाळी, सकाळ, दुपार, संध्याकाळ, अहोरात्र, रात्रंदिवस नित्य नेमाने करावे. आपल्याला जीवनामध्ये दुःख असो, विषाद असो, कोणतीही स्थिती असो, गरिबी असो, श्रीमंती असो, संकटे असोत, आनंदाचे दिवस असोत, आपण नामस्मरण सोडू नये. व्यवसाय करताना, कोणतेही काम करताना, जेवताना, बसताना, उठताना, नाना प्रकारचे भोग भोगताना नामस्मरण सुरू ठेवावं. त्यात खंड पडू देऊ नये. आधी उत्तम स्थिती असताना नामस्मरण करीत असाल आणि नंतर विपरीत स्थिती आली म्हणून नाम सोडू नये. विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा आपण भगवंताचे नाम स्मरण सुरू ठेवावे. बालपण, तारुण्य, वृद्धपणा यामध्ये केव्हाही नामस्मरण करावे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या सर्व वर्णांना, चारही वर्णांना भगवंताचे नाम घेण्याचा अधिकार आहे. त्यामध्ये लहान थोर असा भेद नाही.
देवाचे रूप मनात साठवावे आणि तेथेच मन लावून अखंड नामस्मरण करावे. परमेश्वराची अनंत नामे आहेत, त्याला अंतच नाही, परंतु त्यातील जे आवडेल ते नाम आपण अत्यंत श्रद्धेने आणि आवडीने घ्यावे. काही न करता माणूस, इतर गोष्टी न करता माणूस जर नुसते नाम घेईल, भगवंताचे स्मरण करील, तरी चक्रपाणी त्याच्यावर संतुष्ट होईल. नाम घेण्याचा फायदा काय? मनुष्य केव्हाही हाच विचार करतो, मी एखादी गोष्ट केली तर मला लाभ काय होणार आहे? तर साधू संत महात्म्यांनी आपल्याला नामस्मरणाचा लाभ सांगितलेला आहे. नामस्मरणाने संकटे नष्ट होतात, पिशाच बाधा नाहीशी होते, पाप आणि ताप हरण होतात. नामाने पाषाण तरले, असंख्य भक्त उद्धरून गेले. रामऐवजी मरा मरा असे म्हणून वाल्याचा वाल्मिकी झाला. राम नामाने शंकराच्या देहाचा दाह कमी झाला. हरिनामाने प्रल्हाद सर्व आघातांपासून वाचला. अजामिळ वैकुंठात गेला. जड मूढही पहिलं तीराला जातात असे हे अमोघ साधन आहे. नामस्मरण रूपी साधन कसे आहे? अमोघ आहे. एके ठिकाणी असे म्हटलेले आहे, स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान. नामस्मरणाने काय होतं? आपल्याला पूर्ण समाधान लाभतं. आधी देवाचे स्मरण करावे, स्मरण करून अखंड नाम जपत जावे आणि नामस्मरणाने समाधान म्हणजे समाधी सुख अनुभवावे. स्मरण आणि विस्मरण हे आपल्या मनाचे धर्म आहेत. आठवणे आणि विसरणे हे आपल्या मनाचे धर्म आहेत. जीवाला देवाची म्हणजे स्वरूपाची विस्मृती पडली आहे. आपल्याला सर्वांना देवाचे विस्मरण झालेले आहे. स्वरूपाची विस्मृती हीच माया. स्वरूपाची म्हणजे आत्मस्वरूपाची. मी कोण आहे असं विचारलं तर आपण आपल्या देहाला जे नाव आहे ते सांगतो, पण ते आपलं खरं स्वरूप नाही. स्वस्वरूप कसं आहे? स्वस्वरूप आहे ते अविनाशी आहे.
म्हणून आपल्याला जी विस्मृती पडलेली आहे, ही विस्मृती म्हणजे माया. स्वरूपाचे विस्मरण म्हणजे माया. या मायेचे निरसन करण्याचा सुद्धा एक उपाय आहे. मायेचे निरसन करणे म्हणजे माया समूळ नष्ट करणे, यासाठी एक उपाय सांगितलेला आहे आणि तो उपाय अत्यंत सोपा आहे. कोणता उपाय? तो हाच आहे की देवाचे अखंड स्मरण करावे. देव सर्वांतर्यामी आहे. विष्णुर्व्यापकस्य स्मरणम विष्णू स्मरणम. त्याचा अर्थ आहे देव सबाह्य कोंदाटला आहे, आत बाहेर देवच देव आहे. विठ्ठल ब्रह्मांडात अंतर्बाह्य भरून राहिलेला आहे. कुठे नाही विठ्ठल, कुठे नाही भगवंत, सर्व ठिकाणी आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. पुढे संत म्हणतात, आजी म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठलची. अशी अवस्था होते नामस्मरणाने. क्षर आणि अक्षर, विनाशी आणि अविनाशी या दोहोमध्ये सुद्धा, क्षर आणि अक्षर या दोहोमध्ये सुद्धा भगवंताचे वास्तव्य आहे. भगवंत राहतो. देवा वाचून दुसरा कोणी नाही. ही अखंड भावना हे खरे नामस्मरण आहे. तरीसुद्धा भावनेला सुद्धा काही अधिष्ठान लागत असते. नुसती भावना उपयोगाची नाही, त्याला काहीतरी आधार पाहिजे, अधिष्ठान पाहिजे. आणि हे अधिष्ठान म्हणजे देवाचे सगुण रूप आहे. देव कसा आहे? मुळामध्ये तो निर्गुण आहे, परंतु आपल्याला निर्गुणाची भक्ती करता येत नाही, म्हणून त्याच्या सगुण रूपाची आपण भक्ती करायला पाहिजे. अरूपाला रूप देऊन, ज्याला रूप नाही त्याला रूप दिलेलं आहे. अनामाला नाम देऊन, ज्याला नाम नाही त्याला नाव देऊन, आणि नामरूपाचा अखंड मेळ बाळगून, नामरूपाचा अखंड मेळ बाळगून वाणीला नामाचा छंद लावून देणे हे नामस्मरणाचे शुद्ध स्वरूप आहे. आपले चित्त चंचल असल्यामुळे नाम आणि रूपाचा मेळ बसत नाही आणि वाचेचा नुसताच गोंधळ माजून राहतो. हे खरं आहे. चित्त जो जो एकाग्र करू जावे, आपण आपले चित्त भगवंताच्या चरणी एकाग्र जावे, तो तो ते जास्त फाटते, दशा दिशांना पळत जाते. तथापि चित्ती नसे तरी नसो, परी वाचे तरी असो.
जगद्गुरू सांगतात आपल्याला तुकाराम महाराज, आपल्या चित्तात भगवंत नसला तरी चालेल, पण आपल्या वाचेमध्ये, आपल्या मुखामध्ये तो असला पाहिजे, म्हणजे त्याचं नाम असलं पाहिजे. प्रथम वैखरीला नामाचा संस्कार लागला तरी पुष्कळ झाले. आपण बोलतो ती वाणी या वैखरी, या वैखरीला भगवंताच्या नामाचा संस्कार लागला तरी पुष्कळ झाले, कारण ही पहिली पायरी आहे. भगवंताचे नाम गाता गाता आणि मनाशी गुणगुणता गुणगुणता चित्तावरचे विषयाचे मलिन संस्कार नाहीसे होत असतात. फायदा काय आहे? आपल्या मुखाने भगवंताचं नाम घेतल्यावर फायदा काय होतो? आपल्या चित्तावरचे विषयाचे जे मलिन संस्कार आहेत, दोष आहेत, ते नाहीसे होतात. चित्त रूपाच्या ठिकाणी जडत जाते, असा साधकांचा अनुभव आहे. आपल्या आवडत्या देवाशी म्हणजे उपास्याशी अखंड एकाकारता पाहून वाणीने नामघोष चालवावा. प्रपंचाची कामे चालली असताना देवाला विसरता कामा नये. प्रपंच करायला कोणी विरोध केला नाही. सर्व साधू संतांनी सांगितलं, रामदासही म्हणतात, आधी प्रपंच करावा नेटका. प्रपंच करताना आपण देवाला विसरता कामा नये. उपासना म्हणजे हरी सान्निध्य. भगवंताची उपासना करायची म्हणजे काय करायचं? भगवंताचे सान्निध्य, उपासाच्या चरण कमले. उपास्य म्हणजे आपला आवडता देव आहे, त्याच्या चरण कमली किंवा स्वरूपाच्या ठिकाणी वृत्तीचा लय करून, आपल्या वृत्तीचा लय करून मी पणाला आपण उरलो नाही, म्हणजे आपला मीपणा निघून गेला, संपला. म्हणजे संसाराची कोणती कामे आपण करीत असलो तरी ती बाधक होत नाही. महत्त्वाचं काय? आपला मीपणा समूळ नष्ट झाला पाहिजे. तो गेल्यानंतर आपण संसारात राहिलो काय, काही फरक पडत नाही. संसाराची कोणती कामे आपल्याला बाधक नाही. नामस्मरणाने तरी हीच बैठक साधायची आहे. आपल्याला भगवंताचे नाम करून घेऊन नामस्मरण करून ही गोष्ट साधायची आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, नामस्मरण सर्व काळी करीत जावे. सर्व काळी शब्द महत्त्वाचा आहे. नामस्मरण भगवंताचे सर्व काळी करीत जावे. एकही क्षण असा जाऊ नये की ज्या क्षणी आपले भगवंताचे नाम घेणे राहून गेले. सतत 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 निरंतर भगवंताचे नाम घेत जावे, त्याचे स्मरण करीत जावे.
नामस्मरणाची आपल्याला एवढी सवय लागली पाहिजे की कारण आपल्याला मृत्यू कोणत्या क्षणाला येईल सांगता येत नाही. नामस्मरणातून एक क्षणभरही राहू नये अशी सर्व संतांची आपल्याला आज्ञा आहे. नित्यनेम प्रातःकाळी, माध्यान्हकाळी, सायंकाळी, हर्षकाळी म्हणजे आनंदाच्या वेळी, विषमकाळी, पर्वकाळी, विश्रांतीकाळी, निद्राकाळी, सर्व काळी नामस्मरण करावे. आपण पाहिलं मागच्या मध्ये अर्जुनाचे स्मरण चालू होते, नामस्मरण झोपेमध्ये सुद्धा, आणि त्याच्या रोमारोमातून आवाज येत होता. तो नव्हता बोलत, रोमारोमातून आवाज येत होता, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. म्हणून अहो, जाता येता उठता बसता कार्य करता नाम जपावे. सर्व कार्य करता भगवंताचे नाम घ्यावे. समर्थ सांगतात, बोलता चालता धंदा करता, खाता जेविता सुखी होता, नाना उपभोग भोगिता, नाम विसरो नये. एवढं नामाचं महत्त्व आहे. परंतु आजकाल परिस्थिती कशी आहे, अलीकडे लोकांचे व्यवसाय विविध झाले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे झालेले आहेत. शाळेत, कॉलेजात, ऑफिसमध्ये, आगगाडीत, खाणीमध्ये, छापखान्यात, कंपनीमध्ये, सर्वत्र आपले लोक पोटासाठी काम करण्यात गुंतलेले आहेत, गुंग झालेले आहेत. स्वाभाविक आहे, पोट कोणाला सुटलेले नाही. पोटासाठी उद्योग केला पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे, पण ती धडपड करताना, पोटासाठी उद्योग करताना, धडपड करताना आज आमची अशी स्थिती आहे की त्यामध्ये आम्ही एवढे गर्क होतो, आम्हाला देवाचे नाव आठवत नाही, असे आपल्याला बरेच जण सांगताना दिसतील. पण ज्या स्थितीत जो मनुष्य आपल्या पूर्वकर्मानुसार, मागच्या जन्मीच्या कर्मानुसार जो मनुष्य ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत त्याला नामस्मरणाची हातोटी म्हणजे कला साधता आली पाहिजे. आणि हे काय कठीण काम नाही, सोपं काम आहे. पण त्याकरता महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवंताच्या नामाची आवड मात्र पाहिजे. नामस्मरणाचा अभ्यास असला की वृत्ती प्रसन्न राहते आणि आपले कामही चोख होते व सर्वांना संतोषकारक रीतीने आणि समाधानाने राहता येते.
एका ठिकाणी तुकाराम सांगतात, नाम घेता नलगे मोल, नाममंत्र नाही खोल, दोची अक्षराचे काम, उच्चारावा राम राम. बघा, भगवंताचे नाम घेताना आपल्याला कोणतीही किंमत मोजावी लागत नाही. नाम घेता नलगे मोल. बरं, हा नामरूपी मंत्र कसा आहे? खोल नाही आहे, दीर्घ नाही आहे, केवळ दोनच अक्षरांचे काम आहे. दोची अक्षराचे काम. कोणते दोन अक्षरं? राम, रा आणि म ही दोन अक्षरं आहे. यांचा उच्चार आपण सतत निरंतर करावा असे आपल्याला तुकोबा कळवळून सांगतात. सर्व काळ नाम घेण्याची ज्याला हातोटी साधली नाही, एखाद्याला नाही साधणार सर्व काळ नाम घ्यायची कला, त्याने नियमित वेळी ठरलेल्या वेळी तरी नामस्मरण करावेच. एरवी आपला काय थोडा फुकट जातो, आपला वेळ कितीतरी फुकट जातो. गप्पा ठोकण्यात, पत्ते, बुद्धिबळे, सोंगट्या खेळण्यात, निरर्थक विषयांच्या चर्चा आणि भलत्याच विषयांचा काथ्याकूट करण्यात इत्यादी प्रकारात हजारो लोकांचा बहुतेक वेळ वाया जातो, फुकट जातो. या वेळेतला काही वेळसुद्धा नामाकडे देता येणार नाही काय? पण आपल्या मनात तीव्र इच्छा पाहिजे, म्हणजे हव्या त्या माणसाला आपल्या कामाचा बिघाड न करता किंवा बोबाटा न करता नामस्मरणाचा अभ्यास करता येण्यासारखा आहे. सत्सहवासीशिवाय, सत्सहवासाशिवाय, संत समागमाशिवाय, साधू संतांच्या संगतीशिवाय मनुष्याला नामाची ओळख पटत नाही आणि मधुरतर गुणात चित्तवृत्ती जडल्याशिवाय, भगवंताच्या अत्यंत मधुर गुणांमध्ये आपली चित्तवृत्ती जडल्याशिवाय त्या भक्तीचे, नामस्मरणाचे मर्मही कळत नाही. ते कसे आहे हे जाणून घेण्याची, अनुभवाने जाणण्याची मनापासून तयारी पाहिजे. हिंदुस्थानात अतिप्राचीन काळापासून शेकडो संतांनी स्वानुभवाने नामाचीच कास धरण्यास आपल्याला सांगितलेले आहे. त्यांनी स्वतः अनुभव घेतला आणि मग सांगितलं आपल्याला, नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका. हाकारोनी सांगे तुका, सर्वांना हाक म्हणून सांगतात वैरागी मूर्ती तुकाराम महाराज की नाम घेता राहू नका, भगवंताचे नाम घेत राहा, सतत घेत राहा.
दुसरा एक अभंग आहे त्यांचा, तुका म्हणे रामनामी कृत्य कृत्य झालो आम्ही. नुसतं सांगितलं नाही, त्यांनी अनुभव घेतला आणि ते सांगतात स्वानुभवाने, तुका म्हणे रामनामी कृत्यकृत्य झालो आम्ही. याप्रमाणे आपल्या अनुभवाचे प्रमाणही त्यांनी दिलेले आहे. आधी स्वराज्यासाठी किंवा सुधारणेसाठी सर्वजण एक दिलाने झटू. तो काळ होता पारतंत्र्याचा. त्यामुळे स्वराज्यासाठी सुधारणेसाठी सर्वजण एक दिलाने झटू, मग देव धर्म आणि नाम यांच्याकडे पाहू. तोपर्यंत निश्रेयसरूप धर्माला माझघरात कोंडून ठेवावे असे त्यावेळेला कित्येक लोकांना वाटत होते. पारतंत्र्य असताना आपण स्वातंत्र्य मिळवून देऊ, मग आपण देवाचे नाम घेऊ असे कित्येकांना वाटत होते. पण सर्व लोकांना समर्थांनी सांगितले की राष्ट्रावर विपत्ती आली, संकट आले किंवा राष्ट्र वैभव शिखरावर चढलेले असो, अखंड नामस्मरणाचा ध्यास सोडू नका. समर्थांचं कार्य या राजकीय दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते सांगतात, राष्ट्र वैभवाच्या शिखरावर चढलेले असो किंवा राष्ट्रावर संकट आलेले असो, आपण अखंड नामस्मरणाचा ध्यास सोडला नाही पाहिजे. व्यक्तिप्रपंच किंवा राष्ट्रप्रपंच प्रवाहपतीत पूर्वकर्माप्रमाणे सुखदुःखे भोगवीत पुढे जाणारच आहेत. त्यासाठी तुम्ही आपले स्वस्वरूप विसरू नका, परमेश्वराला सोडू नका. नामस्मरण सारखे चालू राहू द्या. राष्ट्रावरचे विघ्ने गेल्यानंतर आम्ही नामस्मरण करू असे तुम्ही म्हणाल. देशावर आले संकट गेल्यानंतर आम्ही नाम घेऊ असे जर तुम्ही म्हणाल, पण बाबांनो, विघ्न निवारक विघ्नहर्ता कोण आहे? देवा वाचून त्रैलोक्यात दुसरा कोणी आहे काय? विघ्नाचा नाश तरी देवाच्या चिंतना वाचून कसा होणार? म्हणून समर्थांनी नामस्मरणाने आपले तपोबल वाढवले आणि तपोबळावर प्रत्यक्ष प्रचंड राष्ट्रकार्य करून दाखवले. अशा कार्यकर्त्या समर्थांचा अनुभवाचा उपदेश आपण मानायला नको का? नामाचा महिमा जाणे शंकर.
समोर सांगतात शंकराचे उदाहरण देऊन की नामाचा महिमा कोणी जाणला, नामाचं महत्त्व कोणी ओळखलं, तर देवादिदेव महादेव यांनी राम नामाचं महत्त्व ओळखलं. शंकराने जगाला जाळीत सुटणाऱ्या हलाहल विषाचे औपकारिक बुद्धीने प्राशन केले. अत्यंत भयानक असं ते विष आहे हलाहल, त्याचे प्राशन भगवान शंकरांनी केले तेव्हा सर्वांगाचा दाह होऊन ते घाबरे गोरे झाले. त्यांनी आपल्या मस्तकावर गंगा धारण केली, चंद्र धारण केला, तरी दाह काही शांत होईना. मग त्यांनी राम नाम कंठात धारण केले आणि त्यामुळे शंकराचा दाह शमला, शांत झाला. आणि मग जगताने शंकराला नीळकंठ ही पदवी अर्पण केली. रामदास स्वामींचीच जी आरती आहे भगवान शंकराची, त्यामध्ये त्यांनी वर्णन केलेलं आहे दुसऱ्या कडव्यातून, देवे दैत्ये सागर मंथन पै केले. आपण चुकीने बोलतो, देवी दैत्ये सागर नाही, देवांचा आणि राक्षसांचं युद्ध झालं, तिथे देवीचा संबंध कुठे येतो, म्हणून देवे दैत्ये सागर असं म्हटलं पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य काय, त्या रामदासी आरतीमध्ये देखील याचा उल्लेख केलेला आहे की जगाने शंकराला नीळकंठ ही पदवी अर्पण केली. संकटातून तारून नेणारा प्रभू वाचून दुसरा कोणी नाही. आणि प्रभूला आकळण्याचा मार्ग, प्रभूला ओळखण्याचा मार्ग म्हणजे त्याच्या नामाचा जप करणे हाच आहे. भगवंतावर निरतिशय प्रेम असावे आणि त्या प्रेमभरात चित्त अहर्निश मीनासारखे, मीन म्हणजे मासा, माशासारखे आपलं चित्त भगवंताच्या प्रेमामध्ये तळपत असावे. देवापासून आपण दूर पडलो आहोत, देवाचा वियोग झाला आहे, विरह झाला आहे, म्हणून संसारातील त्रिविध ताप, वेगवेगळी संकटे आपल्याला पदोपदी छळत आहेत. म्हणून सर्व अंतर्बाह्य तापांपासून मुक्त होण्याचा उपाय प्रथम शोधावा. हळाहळापासून सुटला प्रत्यक्ष चंद्रमौळी.
हे लक्षात ठेवून नाम अखंड स्मरावे, भगवंताचे रूप मनी आठवावे, म्हणजे व्यक्तीवरची तसेच राष्ट्रावरची सर्व संकटे पार वितून जातील. देव अंतरेल तर काही हाती लागणार नाही. जर आपण देवापासून वेगळे झालो तर आपल्याला काही हाती लागणार नाही. मग देव अंतरे म्हणजे काय? देव अंतरे ते पाप, अशी तुकोबांनी पापाची व्याख्या केली आहे. भगवंताचे नाव स्मरण आपण सतत केलं पाहिजे. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ रोज एकदा तरी करावा, म्हणजे सर्व भयापासून जीव मुक्त होतो, असे व्यासांनी देखील म्हटलेले आहे. वेदकालापासून नामस्मरणाचा प्रघात आहे, पद्धत आहे. विष्णू सहस्त्रनाम महाभारतात आहे. गीतेमध्ये सुद्धा भग भगवंतांनी सांगितलं, सततं कीर्तयंतो माम, कीर्तन स्मरण भक्तीचा उपदेश केला आहे. नामस्मरणाने असंख्य जीवांचे कल्याण झाले आहे आणि होणार आहे. कोणत्याही नामाचा जप केला, भगवंताच्या कोणत्याही नावाचा जप केला, आपल्याला आवडेल त्या देवाच्या नावाचा जप केला तरी सारखेच आहे. सर्व जीवांना नामस्मरणाचा अधिकार सारखाच आहे, असं या स्मरण भक्तीचं अत्यंत महत्त्व आहे. आपण आज अर्धा भागाचा विजय केला आहे. आपलं पुढे पुढच्या आपण आणखीन काय महत्त्व आपल्या जीवनामध्ये नामस्मरणाचं, त्याचं आपण पुढच्या करणार आहोत. आणि आणि आपण आजचा पूर्ण करूया.